6वी ते 8वी, 9वी ते 10वी, 11वी ते 12वी आणि इथं सर्वात महत्त्वाचं बघा, अध्यापक विद्यालये या गटातील रिक्त पदाची व्यवस्थापनास जाहिरात देता येईल. तर आपल्याला इथे जो काही विशेष घटक आलेला आहे अध्यापक विद्यालय या गटातील, कारण जे काही D.Ed B.Ed जे कॉलेज आहे, बरोबर. जय हिंद मित्रांनो, गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या आपण सांगितल्याप्रमाणे कालच्या दिवसाला जो व्हिडिओमध्ये सध्या पवित्र प्रणालीवर जाहिराती अपलोड करण्यासंदर्भात बघा सूचनापत्र येणार आहे, तर ते सूचनापत्र सध्या बघा आलेलं आहे. त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे की जे काही 20/1/2025 रोजी हे सूचना जे पत्र आहे तर ते हे व्यवस्थापनासाठी आलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये बघा, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी शैक्षणिक संस्थांमधील रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर जाहिरातीविषयक सूचना अशा पद्धतीने हे सूचनापत्र देण्यात आले. तर आता जी काही कार्यवाही आहे जाहिरात अपलोड करण्यासंदर्भात, तर ती कार्यवाही सध्या बघा सुरुवात झालेली आहे. त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की फेज 1मध्ये जे काही महत्त्वाचे या ठिकाणी 22/2/2023 ते 3/3/2023 कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धती घेण्यात आली होती. सदर चाचणीमध्ये ह्या ठिकाणी बघा जे काही 2,39,000 पैकी 2,16,000 जे उमेदवार आहेत तर त्यांनी प्रत्यक्ष चाचणीत उपस्थित झाले होते, हे सर्व आपल्याला माहिती आहे. त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी बघा या माहितीच्या आधारावर 2024 अखेर असलेल्या जे काही जाहिरातीनुसार उमेदवारांच्या निवडीसाठी शिफारस प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली आहे. त्यानंतर आता बघा जी काही जाहिरात आहे तर ती जाहिरात सध्या शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी 2022 नुसार phase 2मध्ये जाहिराती देण्यासंदर्भात ह्या ठिकाणी ज्या काही सूचना आहे टप्पा 2मधील जाहिरातीची कार्यवाही करण्यात यावी अशा पद्धतीने सूचना देण्यात आली आहे. आणि ज्या काही जाहिरात आहे तर ते जाहिरात आपापल्या व्यवस्थापनाचे जे काही लॉग इन पोर्टलवर सध्या बघा अवेलेबल आहे आणि त्याच्या माध्यमातून जाहिरात अपलोड करण्याचं काम सध्या इथं सुरुवात झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये जाहिराती जी आहे तर ते जाहिराती बघा कशा पद्धतीने ह्या ठिकाणी शिफारस होणार आहे. तर इथं पॉईंट क्रमांक 2 ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, पोर्टलवर नोंद केलेल्या उमेदवारामधून पात्र उमेदवारांच्या नियुक्ती शिफारसीसाठी संबंधित व्यवस्थापनाकडून पोर्टलवर माध्यमनिहाय, आरक्षणनिहाय, विषयनिहाय रिक्त पदासाठी जाहिरात देणे आवश्यक आहे. ज्या काही जाहिरात आहे तर त्या माध्यमनिहाय असणार आहे, आरक्षणनिहाय आणि विषयनिहाय इत्यादी जे काही रिक्त पदं आहे तर ते रिक्त पदं सध्या बघा जाहिरात देण्यात येणार आहे. त्यानंतर जे काही संबंधित व्यवस्थापनाकडे जे लॉग इन ID आहे त्यांचा, तर त्यांच्या लॉग इन IDनुसार सध्या बघा जाहिराती जी आहे तर ते अपलोड या ठिकाणी होणार आहे. त्यानुसार इथं संपूर्ण डिटेल्स जे आहे तर ती सध्या देण्यात आली आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी जे काही SEBC संदर्भात आहे एक मुद्दा देण्यात आलेला की यापूर्वी प्रमाणित केलेल्या बिंदू नामावलीमध्ये SEBC या प्रवर्गाच्या आरक्षणामुळे बदल झालेल्या ह्या ठिकाणी व्यवस्थापनास बिंदू नामावली अद्ययावत करून दिनांक 27/2/2024 नंतर प्रमाणित केलेली असणे आवश्यक आहे. तर या कॅटेगरी संदर्भात देखील इथं सूचना त्यांना देण्यात आल्या आहे. त्यानंतर बघा इथं जो काही मुद्दा देण्यात आला आहे की जे सध्या बिंदू नामावली आणि विषयनिहाय रिक्त पदाची नोंद करणारे व मान्यता देणारे जे काही प्राधिकारी आहे तर ते प्राधिकारी कोण राहणार आहे त्या संदर्भात इथं माहिती आहे. व्यवस्थापन असेल, पोर्टलवर बिंदू नामावली व विषयनिहाय रिक्त पदाची माहिती भरणारे म्हणजे माहिती कोण भरणार, बरोबर. त्यानंतर इथं तपासणारे जे अधिकारी आहे, जाहिरातीस मान्यता देणारे, तर त्या पद्धतीने इथं माहिती देण्यात आली. तर इथं जे काही जिल्हा परिषद असेल तर जिल्हा परिषदच्या ज्या वेकेन्सी असेल तर त्या वेकेन्सी संदर्भात जी जाहिरात असेल तर ती जाहिरात कोण भरणार, तर शिक्षणाधिकारी प्राथमिक, बरोबर. त्यानंतर ते चेक कोण करणार, मुख्य कार्यकारी अधिकारी, महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी असेल किंवा शिक्षणाधिकारी मनपा, चेक कोण करणार, आयुक्त मनपा. नगरपालिकेची आणि नगरपरिषदे घटक मंडळांची जी बिंदू नामावली व विषयनिहाय रिक्त पदाची माहिती भरणार कोण, तर प्रशासन अधिकारी नपा असेल, बरोबर. तर आणि इथं विभागीय शिक्षण उपसंचालक जे आहे तर ते तपासणी करणार. अशा पद्धतीने इथे माहिती सध्या बघा जी काही जाहिरात असेल तर ती पोर्टलवर सध्या भरायचं काम सुरुवात झालेली आहे. खाजगी अनुदानित संस्थाचं जर बघितलं तर खाजगी अनुदानित संस्थाची माहिती जी आहे ते अध्यक्ष सचिव संबंधित संस्था हे सध्या बघा पोर्टलवर रन करणार किंवा त्याच्यामध्ये माहिती भरणार आणि संबंधित शिक्षणाधिकारी असेल प्राथमिक तर ते सध्या बघा चेक करणार. तर अशा पद्धतीने संपूर्ण जे काही आस्थापना आहे तर त्या आस्थापनाची इथं माहिती देण्यात आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता खाजगी संस्थांची अध्यापक विद्यालयासंदर्भात देखील इथं माहिती आलेली आहे आणि जे उच्च व कनिष्ठ विद्यालय आहे तर त्यांची देखील सध्या बघा इथं माहिती आली. म्हणजे ह्या ज्या खाजगी संस्थाच्या अध्यापक विद्यालयांची जी काही पदं असेल तर ती पदं देखील सध्या बघा इथं आपल्याला भरायला जे काही जाहिरात असेल तर ती पाहायला इथं मिळू शकते. त्या अनुषंगाने इथं सूचना सध्या देण्यात आली आहे. तसंच बघा ह्याच्यामध्ये संपूर्ण जी काही बिंदुनामावली असेल, जे जास्त शाळा असेल एखाद्या व्यवस्थापनाकडे तर त्या संदर्भात इथं सूचना देण्यात आले. तर इथं बघा व्यवस्थापनाकडे एकापेक्षा जास्त माध्यमाच्या शाळा असल्यास बिंदुनामावलीची माध्यमनिहाय नोंद करावी. म्हणजे एखाद्या व्यवस्थापनाकडे 2 शाळा आहे किंवा 3 शाळा आहे तर त्यांची जे काही माध्यम असेल तर त्या माध्यम असलेल्या ज्या शाळा असेल तर त्यांची बिंदुनामावलीची माध्यमनिहाय ह्या ठिकाणी माहितीची नोंद करायची आहे. म्हणजे एखाद्यामध्ये या ठिकाणी बघा मराठी माध्यमची शाळा आहे, उर्दू माध्यमची शाळा आहे, इंग्रजी माध्यमची शाळा आहे, तर त्यांची बिंदुनामावलीनुसार माध्यमनिहाय माहितीची जी काही नोंद असेल तर ती सध्या करायची आहे. त्यानंतर पदं जी आहे तर ती पदं बघा कोणत्या वर्षाची नोंदवायची आहे, तर इथं रिक्त पदाची मागणी नोंदवताना इथं बघा सर्वात महत्त्वाचं रिक्त पदाची मागणी नोंदवताना सन 22-23 या संच मान्यतेनुसार रिक्त असणाऱ्या पदाची नोंद करावी. तथापि सन 23-24 मध्ये शिक्षकपदी कमी झाल्यास, शिक्षकपद कमी झाल्यास व भविष्यात कमी होण्याची शक्यता असल्यास अशा पदाची मागणीची नोंद करू नये. म्हणजे इथं जी काही रिक्त पदाची मागणी नोंद असेल जाहिरातीमध्ये तर ती सन 2022 आणि 23 या संच मान्यतेनुसार रिक्त असणाऱ्या पदांची इथं नोंद होणार आहे, बरोबर. आणि 23-24ची सध्या बघा शिक्षक पद जर कमी झाल्यास व भविष्यात जर कमी म्हणजे अतिरिक्त होत असेल तर अशा जर होत असेल तर त्या ठिकाणी अशा पदाची मागणी इथं करण्यात येऊ नये असं देखील इथं म्हटलं आहे. म्हणजे 22-23ची संच मान्यतेनुसार इथं पदांची संख्या सध्या बघा येणार आहे. तसंच बघा इथं सर्वात महत्त्वाचा 9 नंबरचा मुद्दा देण्यात आला आहे. तर ह्याच्यामध्ये पेसा पद भरती संदर्भात देखील सध्या बघा मुद्दा आपण लक्षात ठेवा. आता इथं बघा रिक्त पदापैकी एखाद्या काही पदाबाबत माननीय न्यायालय प्रकरण प्रलंबित असल्यास अथवा अन्य उचित कारणाने अशी पदे भरणं शक्य नसल्यास सदर पदे वगळून बिंदू नामावलीतील आरक्षण व रिक्त विषयानुसार मागणी नोंद करावी. बरोबर, म्हणजे इथे सरळ सरळ जे काही म्हटलेलं आहे की एखाद्या रिक्त पदावर किंवा काही पदावर सध्या बघा जे काही माननीय न्यायालयात प्रकरण जर इथं प्रलंबित असेल, म्हणजे एखादा केस कोर्ट केस असेल, तर अशा वेळेला त्या ठिकाणी काय करायचं आहे, जी काही पदं असेल तर ती पदं सध्या बघा वगळून बिंदू नामावलीतील आरक्षण व रिक्त विषयानुसार मागणीची नोंद करावी. म्हणजे जी यांच्या पदावरती जे आरक्षणावरती सध्या बघा या ठिकाणी कोर्ट केस असेल तर अशी पदे ह्या ठिकाणी भरण्यात येणार नाही. म्हणजे ह्याच्यामध्ये आता आपल्याला माहिती आहे की पेसा पद भरती आहे, तर पेसा पद भरतीला देखील कोर्ट केस आहे त्या आरक्षणावर, बरोबर, त्या पदांवर. तर अशी जी काही पदं असेल तर ती पदं सध्या phase 2मध्ये ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला नाही मिळणार. तसंच ज्या आरक्षणासंदर्भात किंवा काही पदांवरती ज्या आस्थापनामध्ये कोर्ट केस असेल तर ती पदं देखील सध्या बघा इथं शक्यता त्याची कमी आहे. त्या पद्धतीने जी काही तरतूद आहे आता रिक्त पदाची आहे तर ती जाहिरात बघा किती पदांची किंवा किती टक्के जाहिराती मर्यादेत नोंद करायची आहे. तर इथं आपल्याला माहिती आहे की जो शासन निर्णय होता 21/6/2023 नुसार जी तरतूद होती रिक्त पदाच्या 80% मर्यादेतील मागणीची या ठिकाणी नोंद करायची आहे. रिक्त पदाची जी काही मागणी करताना, बरोबर, तर 80% पदभरतीची मागणी करून या ठिकाणी रिक्त पदांची नोंद होणार आहे. आता रिक्त पदे जी आहे तर ते रिक्त पदं बघा कोणकोणत्या इयत्तेची सध्या बघा या ठिकाणी येणार आहे, वॅकन्सी बघा कोणकोणत्या इयत्तेची येणार आहे, तर त्या संदर्भात इथं मुद्दा आहे. तर इथे पहिली ते पाचवी, बरोबर, सहावी ते आठवी, नववी ते दहावी, अकरावी ते बारावी आणि इथं सर्वात महत्त्वाचं बघा अध्यापक विद्यालये या गटातील रिक्त पदाची व्यवस्थापनास जाहिरात देता येईल. तर आपल्याला इथे जो काही विशेष घटक आलेला आहे अध्यापक विद्यालय या गटातील, कारण जे काही D.Ed B.Ed जे कॉलेज आहे, बरोबर, विद्यालय आहे, तर त्या ठिकाणी देखील रिक्त पदं पाहायला आपल्याला मिळतात. तर ही जी पदं आहे तर ही पदं देखील सध्या याच्यामध्ये इन्क्लूड करण्यात आलेली आहे. म्हणजे पहिलीपासून तर बारावीपर्यंत, त्यानंतर ह्या ठिकाणी अध्यापक विद्यालयातील जी काही पदं आहे ती देखील सध्या बघा इथं जाहिरात देता येईल अशा पद्धतीने इथं माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर इथे पुढचे जर विषय जर बघितले आपण, विषय कोणकोणते येणार, तर ह्याच्यामध्ये जे सेपरेट विषय येतात, आता उदाहरणार्थ बघा सहावी ते आठवी या गटातील भाषा असेल, गणित विज्ञान असेल, फक्त गणित असेल, फक्त विज्ञान असेल, सामाजिक शास्त्र असेल, या अध्यापनासाठी विषयाची मागणी या ठिकाणी करता येणार आहे. आता भाषेमध्ये आपल्याला माहिती आहे की प्रमुख ज्या भाषा आहे त्याच्यामध्ये मराठी असेल, इंग्रजी असेल, हिंदी असेल, बरोबर. तर ह्या प्रमुख भाषा या ठिकाणी येतात. त्यानंतर गणित विज्ञान कंबाईन विषय येतो, त्यानंतर फक्त गणित येतो, फक्त या ठिकाणी बघा विज्ञान येतो, असे हे एक एक सिंगल विषय देखील येतात. त्यानंतर या ठिकाणी सामाजिक शास्त्र जर म्हटले तर ह्याच्यामध्ये संपूर्ण सामाजिक शास्त्रासंदर्भात विषय हिस्ट्री असेल, पॉलिटिकल सायन्स असेल, बरोबर, जिओग्राफी असेल, त्यानंतर अर्थशास्त्र असेल, असे संपूर्ण सामाजिक शास्त्रासंदर्भात जे विषय आहे तर त्यांची सध्या बघा या ठिकाणी वेकेन्सी सध्या असणार आहे. त्या अनुषंगाने जी काही मागणी असेल विषयाची तर ती इथं बघा करण्यासंदर्भात इथं माहिती देण्यात आली आहे. तर इथं आता गणित विषय आणि विज्ञान विषय संदर्भात इथं बघा जी माहिती असेल तर ती कशा पद्धतीने भरायची ते व्यवस्थापनांना सूचना इथं देण्यात आली आहे. त्याच पद्धतीने 9वी आणि 10वी संदर्भात देखील जे विषय असणार आहे तर त्यांची माहिती इथं देण्यात आली. 9वी 10वीमध्ये कोणकोणते विषय येऊ शकतात तर आता बघा भाषा विषय, गणित, त्यानंतर गणित विज्ञान, फक्त विज्ञान, सामाजिक शास्त्र, इतिहास, भूगोल, शारीरिक शिक्षण, त्यानंतर संरक्षणशास्त्र या विषयाची मागणी करता येईल. म्हणजे हे जे विषय आहे तर ह्या विषयांची 9वी आणि 10वीची जी काही शाळा असेल त्या आस्थापनामध्ये तर एवढे विषयांची जाहिरात सध्या बघा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हे विषय ज्यांचे असेल तर त्यांना त्या ठिकाणी संधी अवेलेबल होईल. तर अशा पद्धतीने ह्या ठिकाणी 9वी 10वीची माहिती देण्यात आलेली आहे, बरोबर. त्यानंतर इथं बघा 11वी 12वीची मध्ये जी काही वेकेन्सी आहे, ज्यांचं 11वी 12वीसाठी या ठिकाणी पात्रता असेल त्यांच्यासाठी देखील बघा इथं वेकेन्सी आहे. या गटातील विषयांची उच्च माध्यमिक आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या संच मान्यतेनुसार मंजूर असलेल्या पदांपैकी रिक्त असलेल्या पदांची मागणी नोंद करता येईल अशा पद्धतीने आहे. म्हणजे इथं जर बघितलं तर सांगितल्याप्रमाणे 1 ते 12 आणि अध्यापक जे काही विद्यालय आहे तर तेथील जी काही पदं आहेत तर ती पदं सध्या बघा याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. ह्याच्यामध्ये दोन विषयासंदर्भात देखील जी काही वेकन्सी आहे, बरोबर, म्हणजे दोन विषयासंदर्भात कार्यालयामुळे जे काही पूर्ण वेळ मंजूर असलेले रिक्त पदे इथं नोंदवता येणार आहे. त्या अनुषंगाने इथं सध्या म्हटलेलं आहे. तसंच बघा हे संपूर्ण जी काही जाहिरात असेल ह्या जाहिराती आपल्याला माहिती आहे की कालच्या तारखेपासून म्हणजे 20 तारखेपासून या ठिकाणी पवित्र पोर्टलवर जाहिरात जी आहे तर ती अपलोड व्हायला सुरुवात झालेली आहे त्या त्या व्यवस्थापनाच्या लॉग इन IDने. त्यानंतर ह्या जाहिराती बघा अपलोड झाल्यानंतर त्याच्यामध्ये संपूर्ण दुरुस्ती झाल्यानंतर फायनल अपलोड झाल्यानंतर ती जाहिरात जी आहे तर ती जाहिरात बघा इथं सध्या महत्त्वाचं या ठिकाणी बघा जाहिरात जनरेट करण्याची जी सुविधा आहे ही माहिती भरणाऱ्या अधिकारी यांच्या लॉग इनवर सध्या बघा अवेलेबल होईल. आता ह्या ज्या जाहिराती आहेत त्या जाहिराती जशा प्राप्त होतील तशा तुमच्यापर्यंत आपण पोचवू. तर ह्या ठिकाणी टेलिग्राम चॅनल देखील तुम्ही जॉईन करून ठेवा, तर त्या जाहिराती तुमच्यापर्यंत आपण पोचवू. तर त्या ठिकाणी बघा जाहिरात दिल्यानंतर परत ह्या ठिकाणी पोर्टलवर जाहिरात जनरेट झाल्यानंतर शासन निर्णय आहे 7/2/2019 मधील जी तरतूद आहे त्या तरतुदीनुसार जाहिरात जी आहे तर ती वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध करायची आहे. म्हणजे जे स्थानिक वर्तमानपत्र असेल उदाहरणार्थ लोकमत असेल, बरोबर, पुण्यनगरी असेल, सकाळ असेल, तर अशा वृत्तपत्रामध्ये ज्या ज्या जाहिराती असेल, ज्याच्या त्याच्या स्थानिक ज्या लोकल लेवलवरती जे पत्र वृत्तपत्र सध्या बघा प्रकाशित होतात, तर त्याच्यामध्ये जाहिराती सध्या प्रकाशित होणार आहे. त्या अनुषंगाने सध्या बघा इथं सूचना 21 नंबरवर देण्यात आली आहे. तर अशी ही संपूर्ण जी कार्यवाही आहे तर ती कार्यवाही करण्यासंदर्भात संस्था आस्थापनांना सध्या बघा ह्या ठिकाणी सूचना देण्यात आली आहे. तर ह्याच्यामध्ये जे व्यवस्थापन आहे तर त्यांच्या जाहिरात आहे तर त्या सध्या बघा अपलोड व्हायला सुरुवात झालेली आहे, जेणेकरून जास्तीत जास्त पदांची जाहिरात सध्या बघा आपल्याला पाहायला इथं मिळणार आहे. तर जाहिरात जी आहे तर सांगितल्याप्रमाणे पहिली ते 12वीपर्यंत आणि इथं जे काही अध्यापक विद्यालय आहे तर त्या अध्यापक विद्यालयातील गटातील रिक्त पदाची जाहिरात आहे तर त्या जाहिरात सध्या बघा पाहायला इथं मिळणार आहे. तर त्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे. परत सध्या बघा एक पत्र जे काही आहे तर ते पत्र सध्या ह्या ठिकाणी उमेदवारांसाठी इश्यू होणार आहे. त्या अनुषंगाने माहिती आली तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तसंच त्या तरी एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढील ज्या काही भरती प्रक्रियेच्या घडामोडी आहे तर ते सध्या आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर सध्या जाहिराती जी आहे तर ते जाहिराती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर त्यासाठी टेलिग्राम चॅनल आवर्जून सबस्क्राईब किंवा जॉईन करून ठेवा, तसंच चॅनल देखील आपलं सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.